फलटण शहरात बऱ्याच वर्षापासून रस्त्यावर मोकाट गाढवांचा कळप वाहतुकीस अडथळा करताना दिसून येत आहे. हे गाढवांचे कळप रस्त्यातून मोकाट फिरत असताना वाहनधारकांना मात्र या गाढवांपासून चांगलाच प्रसाद बऱ्याच वेळा मिळालेला आहे. विशेषतः बऱ्याचशा महिला वर्गांना या गाढवांनी आणि दुचाकीस्वारांना भरधाव वेगाने पळत आल्यानंतर धडक देऊन रस्त्यावर अपघात घडून आलेले आहेत. बरेचसे या गाढवांच्या उद्योगामुळे दुखापती देखील झाले आहेत. फलटणच्या नागरिकांनी वारंवार विनंती करून सुद्धा वाहतूक पोलीस प्रशासन तसेच फलटण नगरपालिका याबाबत कोणतीही भूमिका घेत नाही असे निदर्शनास येत आहे. या मोकाट जनावरांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी फलटणकर नागरिकांच्या वतीने प्रशासनास वारंवार विनंती करण्यात येत आहे.
हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 8181.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.